नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH, आ.
नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण VYAKTIVISHESH या सत्रांतर्गत RAMABAI RANADE यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. स्त्री हक्क आणि समान अधिकार चळवळीच्या खंदा पुरस्कर्त्या होत्या. त्यांनी या क्षेत्रात केलेले भरीव कार्य हे भारतीय स्त्रीमुक्ती चळवळीसाठी नेहमीच प्रेरणादायी ठरले. स्त्री चळवळ आणि सामाजिक सुधारणा या क्षेत्रातील त्या अग्रणी होत्या. विद्यार्थी मित्रांनो, सेवा सदनच्या स्मृती जेव्हा कधीही निघतात, RAMABAI RANADE यांचं नाव ओठावर आल्याशिवाय राहत नाही. गेल्या शतकात होऊन गेलेल्या कोणत्या स्त्रियांचे कर्तृत्व लगेच आठवते असा विचार केला तर झाशीची राणी लक्ष्मीबाई, आनंदीबाई जोशी, सावित्रीबाई फुले, लक्ष्मीबाई टिळक, मादाम कामा, भगिनी निवेदिता यांची नावे आठवतात. पण या नावांमध्ये RAMABAI RANADE यांच्या नावाचा उल्लेख झाला नाही तर ही नावे अपूर्णच राहतील. RAMABAI RANADE यांचा जन्म पंचवीस जानेवारी अठराशे बासष्ट साली झाला. पूर्वाश्रमीची यमुना कुर्लेकर महादेव गोविंद रानडेंशी विवाहबद्ध झाली आणि RAMABAI RANADE बनून संपूर्ण भारतात स्वकर्तृत्वाने प्रसिद्ध पावले. महादेव रानडेंच्या पत्नीचे निधन झाल्यामुळे त्यांचे वडील त्यांच्या पुनर्विवाहाकरता प्रयत्न करीत होते. माधवरावांना म्हणजे यमुनेच्या वडिलांना जेव्हा हे समजले त्यावेळी आपली मुलगी पाहावी अशी त्यांनी गळ घातली. गोविंदरावांना मुलगी सून म्हणून पसंतीस उतरली, पण महादेवाला हे मान्य नव्हते. एकतर यमुना त्यावेळी अवघ्या दहा वर्षाची आणि महादेव रानडे एकतीस वर्षाचे होते. शिवाय महादेवांना एखाद्या विधवेशी विवाह करण्याची इच्छा होती, पण वडिलांच्या हट्टापुढे त्यांनी नमते घेतले आणि उभयंताचा विवाह संपन्न झाला. विवाहानंतर महादेव रानडेंनी रमाबाईंना शिक्षित करावयाचे ठरवले आणि स्वतः त्यांना शिकवू लागले. रोज रात्री दोन तास ते त्यांना शिकवित असत. सुरुवातीला त्यांना अक्षर ओळख देखील नव्हती, पण स्वतःच असलेल्या बुद्धिचातुर्याने आणि अभ्यासाची आवड असल्याने त्यांना शिक्षणाची गोडी लागली.
पुढे महादेव रानडेंना जेव्हा कामामुळे शिकविणे अवघड होऊ लागले त्यावेळी सगुणाबाई देव या महिला प्रशिक्षण शाळेच्या शिक्षिका रमाबाईंना शिकविण्यास येऊ लागल्या. काही काळानंतर महादेव रानडे यांची विशेष न्यायाधीश म्हणून दुसऱ्या गावी बदली झाली. त्यामुळे त्यांना बदलीच्या गावी राहावे लागणार होते. तेव्हा रमाबाईंना इंग्रजी शिकवण्यासाठी वानवडी येथील मिस हर्फर्ड या झनाना मिशनच्या शिक्षिकेची नेमणूक झाली. त्या नियमित रमाबाईंना तीन साडेतीन तास इंग्रजी शिकवित असत. त्या शिकून गेल्यानंतर घरातील अक्का रमाबाईंना विहिरीवर जाऊन स्नान करावयास सांगत. त्याखेरीज त्यांना घरात वावरण्यास मज्जाव करण्यात आला. रमाबाई अक्कांच्या आज्ञेनुसार रोज शिकवणी झाल्यानंतर विहिरीवर स्नान करू लागल्या. त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडली. ही गोष्ट ज्यावेळेस महादेव रानडेंच्या कानावर पोहोचली तेव्हा त्यांनी स्नान करावयाची आवश्यकता नसल्याने घरच्या मंडळींना सुनावली आणि त्यामुळे अक्कांनी माघार घेतली व शिकवणी झाल्यानंतर विहिरीवरच्या स्नानातून रमाबाईंची सुटका झाली. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया रमाबाईंच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी. रमाबाई मुळातच बुद्धिमान असल्याने काही वर्षामध्ये त्यांनी शिक्षण क्षेत्रात चांगलीच कामगिरी केली. विसाव्या वर्षी शिक्षिका नेमण्याकरता शिक्षण खात्याने नेमलेल्या कमिटीत रमाबाईंची वर्णी लागली. या कमिटीत सगळी पुरुष मंडळी होती. त्यात एकमेव स्त्री म्हणजे RAMABAI RANADE. ज्या काळात शिक्षण ही वर्ज्य गोष्ट मानली समजली जात होती त्या काळात रमाबाई पतीच्या मदतीने उच्च शिक्षित झाल्या. केवळ स्वतः शिक्षित झाल्या असे नव्हे तर इतर स्त्रियांनी शिकावे याकरता त्यांनी बरेच प्रयत्न केले. उत्तम गृहिणी म्हणून भूमिका बजावत असताना पतीला सामाजिक कार्यात त्यांनी बरोबरीने सहाय्य केले. रमाबाईंनी मराठी, इंग्रजी, हिंदी, बंगाली या भाषांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवले. महादेव रानडे यांच्या कार्यापासून प्रेरणा घेत रमाबाईंनी स्त्रियांच्या सुधारणा चळवळीत हिरिरीने भाग घेतला. पुण्यात सेवा सदन या महिला संस्थेचे अध्यक्षपद त्यांनी यशस्वीपणे भूषविले. मुलींकरता पुण्यामध्ये हुजूर पांगा या शाळेची स्थापना केली. एकोणावीसशे एक साली महादेव रानडे यांच्या मृत्यूनंतर रमाबाईंनी स्वतःला राष्ट्रकार्याकरता वाहून घेतले. रमाबाई पुण्यातील येरवडा मानसिक रुग्णालयात आणि कारागृहाला वारंवार भेटी देत असत व तेथील महिलांच्या प्रार्थना सभेला उपस्थित राहून त्यांचे मनोबल वाढविण्याकरिता प्रयत्न करत. सामाजिक ऋण फेडताना रमाबाई अनेक रुग्णालयांना भेटी देत असत. आस्थेने रुग्णांची विचारपूस करून त्यांना फळ, पुस्तक भेट स्वरूपात देत. बालसुधारगृहात जाऊन लहान मुलांना संस्काराचे धडे देत, गोष्टी सांगत, लहान मुलांना खाऊ मिठाई द्यायच्या. गुजरात व काठेवाडी या ठिकाणी एकोणावीसशे तेराला मोठा दुष्काळ पडला होता. तेव्हा रमाबाईंनी येथे भेट दिली आणि दुष्काळग्रस्तांना मदत देखील केली. आषाढी आणि कार्तिकी वारी दरम्यान रमाबाई सेवा सदन मधील कार्यकर्त्यांसमवेत आळंदीला जायच्या. वारीत आलेल्या वारक यावर मोफत औषध उपचार करायच्या. रमाबाईंचा सामाजिक कार्यातील सहभाग पाहून अनेक स्त्रियांचा सामाजिक कार्यात सहभाग वाढला.
मुंबईमध्ये एकोणावीसशे चारला अखिल भारतीय महिला परिषद पार पडली. त्यावेळी त्या परिषदेचे अध्यक्षपद रमाबाई रानडे यांनी भूषविले होते. सेवा सदनच्या अनेक शाखा रमाबाईंच्या मार्गदर्शनाखाली स्थापित झाल्या. अनेक रुग्णसेविका या सेवा सदनच्या माध्यमातून तयार झाल्या. मुलींची प्रशिक्षण केंद्रे, वसतिगृह असे उपक्रम सेवा सदनच्या माध्यमातून त्यावेळेस राबवले गेले. विद्यार्थी मित्रांनो, रमाबाई रानडे यांच्या सेवा सदननेच पहिली नर्स देशाला दिली. परंतु रमाबाईंनी एकोणावीसशे सोळामध्ये अब असिस्टंट सर्जन हा अभ्यासक्रम सुरू केला. त्यासाठी विद्यार्थ्यांनी मॅट्रिक पास व शास्त्रीय विषयाची प्राथमिक परीक्षा उत्तीर्ण असले पाहिजे ही अट होती. आजही नर्सिंग कोर्ससाठी वेगळी सीईटी घेतली जाते. शंभर वर्षापूर्वी ही सुरुवात रमाबाईंनी केली. केवढी दूरदृष्टी! शंभर वर्षापूर्वी मुलींना शाळेतही जाण्यासाठी संघर्ष करावा लागायचा. तिथे पुढचं शिक्षण घेऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं केवढं धाडसाचं काम. पण रमाबाईंनी ते शंभर वर्षापूर्वी केलं. अनेकींचं आयुष्य मार्गी लागलं. रमाबाई रानडे यांच्या विचारातून, कष्टातून उभं राहिलेलं सेवा सदन आजही स्त्री शिक्षणाची साक्ष देत ठामपणे उभं आहे. मात्र ते घडलं शंभर वर्षापूर्वी. महात्मा गांधी आणि कस्तुरबा गांधी यांनी सदाशिव पेठेत सेवा सदनमध्ये प्रत्यक्ष येऊन रमाबाईंच्या कामाची पाहणी केली. तो दिवस सेवा सदनसाठी महत्त्वाचा ठरला. न्यायमूर्ती रानडे यांच्याबद्दलचा आदरभाव व रमाबाईंबद्दलचा स्नेहभाव गांधींनी आपल्या भाषणात व्यक्त केला. स्त्रियांना शिक्षणाचा नवा मार्ग रमाबाईंनी दाखवला याबद्दल गांधीजींनी रमाबाईंची प्रशंसा केली. इथल्या वसतिगृहात शिक्षणासाठी मराठा, ब्राह्मण, मुसलमान, ख्रिश्चन अशा सर्व जाती धर्माच्या मुली राहत होत्या. त्या दृष्टीने एकोणावीसशे पंधरा, एकोणावीसशे सोळा आणि एकोणावीसशे सतरा ही तीन वर्ष रमाबाईंच्या आयुष्यातील महत्त्वाची वर्षे ठरली. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे उर्फ माधवराव यांचं निधन झाल्यानंतर त्यांनी आपलं सारं आयुष्य मुलींच्या शिक्षणावर, त्यांच्या उन्नतीसाठी व्यतीत केले. तोपर्यंत त्या माधवरावांच्या तालमीत तयार झाल्या होत्या. घरच्यांचा विरोध पत्करून रमाबाईंनी शिक्षण घेतलं होतं. सतरा नोव्हेंबर अठराशे चौऱ्याऐंशी रोजी पुण्यात बुधवार पेठेत किबेवाड्यात मुलींची शाळा सुरू झाली. पण त्यापूर्वी जी सभा घेण्यात आली तेव्हा गव्हर्नर सर जेम्स फर्ग्युसन यांना बोलवण्यात येऊन त्यांच्यापुढे शाळेची मागणी करण्यात आली. तेव्हा सभेला पुढाकारी, सरकारी अधिकारी, सरदार अशी प्रतिष्ठित स्त्री पुरुष मंडळी होती. त्या सभेत जे निवेदन वाचायचं होतं ते इंग्रजीत होतं. माधवरावाने सोप्या भाषेत लहान लहान वाक्यात लिहून देऊन ते रमाबाईंना वाचायला सांगितलं. प्रथम रमाबाई घाबरल्या, पण नंतर अवसान गोळा करून त्यांनी ते सभेत वाचलं. माधवरावांनाही समाधान वाटलं. श्रोत्यांना भाषण आवडलं. पण घरी इंग्रजी भाषणाचं वृत्त समजताच आगडोंब उसळला. रमाबाईंबरोबर माधवरावांनाही बोलणी खावी लागली. इतकं की दोन हजार लोकांसमोर बायको इंग्रजी वाचते याची लाज कशी वाटली नाही, डोक्यावरचे पागोटे तरी कसे राहिले, अशी खूप काही. रमाबाई व माधवराव यांनी उत्तर दिले नाही, पण त्यांनी रमाबाईंना उपदेश केला. म्हणाले, त्याचे वाटेल तसे बोलणे मुकाट्याने ऐकून घेणे त्रासाचे आहे. मी हे मी जाणतो, पण आज होणाऱ्या त्रासापासून सोशिकपणा आपण जो शिकू तो जन्मभर उपयोगी पडेल. काही न बोलता योग्य दिसेल ते करायचे, सोडायचे नाही. माधवरावांचा त्या खराखुरा आधार होता. मात्र रानडे यांचे निधन झाल्यानंतर घरातील सावत्र सासू, नणंद आणि अन्य स्त्री पुरुष यांच्या म्हणण्याला न जुमानता रमाबाईंनी केशोपन करायला ठाम नकार दिला. अनुषंगिक वस्त्रही नाकारली. त्यांनी वर्षभर स्वतःला घरात बंद करून घेतलं. मात्र याच काळात त्यांच्या पुढच्या आयुष्याची आखणी तयार झाली असावी. त्यानंतर त्यांनी संपूर्ण आयुष्य समाजसेवेला वाहून दिलं. अल्पवयीन मुलींचं देवधर्माच्या नावाखाली केलं जाणारं लैंगिक शोषण थांबवावं यासाठी सर भांडारकरांनी गव्हर्नरला पत्र लिहिलं. त्याखाली पुण्या मुंबईतील दोनशे पंधरा सुधारकांनी सह्या केल्या. यात दोन स्त्रिया होत्या, काशीबाई कानिटकर आणि RAMABAI RANADE. मुंबईत असताना अठराशे चौऱ्याण्णव मध्ये रमाबाईंनी Hindu Ladies Social and Literary Club स्थापन केला होता. त्याच पद्धतीचा क्लब पुण्यात एकोणीसशे दोन मध्ये आपल्या वाड्यात स्थापन केला. स्त्रियांच्या उन्नतीकरता हा क्लब होता. आनंदीबाई भट यांच्या सहकारी होत्या. त्यासाठी संस्थेच्या वतीने उद्बोधक व्याख्यान, कीर्तन, सणांच्या निमित्ताने मेळावे भरत. त्यात हिंदू, पारशी, मुसलमान, ख्रिश्चन, गुजराती वगैरे निरनिराळ्या जाती धर्माच्या दोनशे स्त्रिया होत्या. क्लबतर्फे दुपारचे स्त्रियांसाठी वर्ग चालवले जात. मराठी, इंग्रजी शिकवत. प्रथमोपचार, शिवण आणि धार्मिक ग्रंथांचं वाचनही असे. पुण्यात येणाऱ्या ब्रिटिश गव्हर्नरांच्या पत्नीही रमाबाईंच्या कामात सामील होत्या. हे काम म्हणजे सेवा सदनचं पायाभूत काम होतं. विद्यार्थी मित्रांनो, परदेशात एलिमी पंखहस्ट स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळावा म्हणून लढत होती. ते लोण इथेही आलं. त्याचवेळी देशात स्त्रियांना मताचा अधिकार द्या अशी चळवळ सुरू झाली होती. पार्लमेंटला निवेदन पाठवली गेली. नंतर मुंबई इलाख्यातील स्त्री मताधिकाराच्या चळवळीसाठी वीस प्रमुख स्त्रियांची समिती नेमण्यात आली. त्यात रमाबाई प्रमुख अधिकारी पदावर होत्या. लंडनमध्ये सरोजिनी नायडू, ॲनी बेझंट या स्त्रिया त्यासाठी कार्यरत होत्याच. अन्य स्त्रियांबरोबर RAMABAI RANADE यांनी सर्व्हंट ऑफ इंडिया या साप्ताहिकात पत्र लिहून चळवळीचा जोरदार प्रसार केला. मुंबई कायदे कौन्सिलात मताधिकार मिळवण्यासाठी मार्च ते जुलै एकोणावीसशे अकरा असा पाच महिने जोरदार लढा दिला. रमाबाई विमेन्स इंडिया असोसिएशनच्या पुणे शाखेच्या अध्यक्ष होत्या. त्यांनी पुण्यात अनेक सभा घेतल्या. शेवटी सत्तावीस जुलै एकोणावीसशे एकवीस रोजी विशिष्ट नियमांमुळे मतदार यादीत नाव नोंदवण्याबाबत स्त्रियांची जी स्त्रीत्वमूलक व अपात्रता आहे ती सर्वदा रद्द करण्यात यावी हा ठराव मंजूर झाला. अधिवेशनात ठराव मांडताना रमाबाईंनी इंग्रजीतून केलेली भाषण वाचनीय आहेत. त्याचं हे कार्य लक्षात घेण्यासारखं आहे. सेवा सदन व्यतिरिक्त येरवडा तुरुंगाच्या रमाबाई मानद पर्यवेक्षक होत्या. तिथेही त्यांनी तुरुंगातील स्त्रियांना साक्षर करणं, त्यांना समुपदेशन देणं ही कामगिरी वीस वर्ष केली. कुठेही सामाजिक असमानता दिसली की त्या तिथे जाऊन काम करीत. त्यांनी मानसकन्या सकू हिने सांगितलं म्हणून रमाबाईंनी माधवरावांच्या सहवासातल्या आठवणी लिहून काढल्या. आमच्या आयुष्यातील काही आठवणी हे पुस्तक एकोणावीसशे दहा मध्ये प्रकाशित झालं. न्यायमूर्ती रानडे यांची धर्मपर व्याख्याने हे पुस्तक रमाबाईंनी वैद्य यांच्या मदतीने प्रकाशित केलं.
मार्च एकोणावीसशे बावीस पासून रमाबाईंना हृदयविकाराचा त्रास सुरू झाला. पुन्हा दोन वर्षांनी एकोणीसशे चोवीस मध्ये रमाबाईंना कर्करोगाचा प्रादुर्भाव झाला. या आजारातच सव्वीस एप्रिल एकोणीसशे चोवीस रोजी दुपारी त्या अज्ञाच्या आवासात प्रवासाला गेल्या. त्यांच्या अंत्ययात्रेत हजारोंच्या वर स्त्री पुरुष होते. स्त्रिया स्मशानात जात नाही तरीही अनेक स्त्रिया अंत्ययात्रेला स्मशानात गेल्या होत्या. स्मशानात रॅगलर परांजपे व बनुताई भट यांची भाषणं झाली. त्यांच्या भावाने त्यांना अग्नी दिला. इच्छापत्र करताना रमाबाईंनी आपली स्वतःची मिळकत सेवा सदनाला दिली. एक अशिक्षित चिमुरडी माधवरावांच्या आयुष्यात येते आणि नुसती सुशिक्षितच नव्हे तर ज्ञानकर्मी होऊन नवऱ्याचं जीवित कार्य पुढे नेऊन ठेवते. केवढं हे आमूलाग्र परिवर्तन! उच्च कोटीच्या मनुष्यपदाला रमाबाई पोचल्या त्या शिक्षणाने, ज्ञानाने आणि नवऱ्याच्या अभंग प्रेमाच्या बळावर कर्तृत्व गाजवत राहिल्या. विद्यार्थी मित्रांनो, रमाबाईंच्या स सन्मानप्रित्यर्थ भारतीय टपाल खात्याने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बासष्टला त्यांच्या जन्मशताब्दी वर्षात त्यांचे छायाचित्र असलेले पोस्टाचे तिकीट प्रकाशित केले. विद्यार्थी मित्रांनो, RAMABAI RANADE यांचा विदेशातील प्रवास थोडक्यात जाणून घेऊया. पंडिता रमाबाईंनी इंग्लंड, अमेरिका, चीन, जपान इत्यादी देशांचा प्रवास केलेला होता. प्रथमतः आपण जाणून घेऊया इंग्लंड प्रवास व ख्रिश्चन धर्म स्वीकारणे. पंडिता रमाबाई यांनी वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला जाण्याचे निश्चित केले, कारण त्या काळी स्त्रियांना फक्त मद्रास येथेच वैद्यकीय शिक्षण उपलब्ध होते व तेही अपुरे. तीस एप्रिल अठराशे त्र्याऐंशी रोजी पंडिता रमाबाई या त्यांची दोन वर्षाची कन्या मनोरमा हिच्यासह इंग्लंडला निघाल्या. सोबत आनंदीबाई भगत या शिक्षिका होत्या. बोटीने प्रवास करून सोळा मे अठराशे त्र्याऐंशी रोजी लंडन येथे पोहोचल्या. त्या प्रवासातील अनुभव रमाबाईंनी पत्राद्वारे सदाशिव पांडुरंग केळकर यांना कळविले. पूर्वी मुंबईत गव्हर्नर असलेले सर बार्टल फेडर यांच्याकडे रमाबाईंनी मदत मागितली. रमाबाईंनी इंग्लंडचा प्रवास हे पुस्तक लिहिले. अठराशे त्र्याऐंशी साली प्रसिद्धही झाले. ऑगस्ट अठराशे त्र्याऐंशी मध्ये आनंदीबाई भगत यांना श्रवणशक्ती कमी झाल्याने धक्का बसला व त्यांनी आत्महत्या केली. आनंदीबाईंच्या आत्महत्येचा धक्का बसल्याने रमाबाईंनी तीस सप्टेंबर अठराशे त्र्याऐंशी रोजी ख्रिश्चन धर्म स्वीकारला व त्याच दिवशी बाप्तिस्मा झाला. त्यानंतर त्यांचे नाव मेरी रमा व मुलीचे नाव मेरी मनोरमा असे ठेवले. पंडिता रमाबाईंनी एकोणावीसशे सात साली माझी साक्ष हे आत्मवृत्त लिहिले व त्यात त्यांनी ख्रिश्चन धर्म का स्वीकारला याची कारणे सांगितली. लंडनमध्ये सिस्टर जेरालिंड व प्राध्यापक बिल यांच्या शिकवणीचा प्रभाव व ख्रिस्ती क्षेत्राचा रमाबाईंवर प्रभाव झाला. ख्रिस्ती धर्मातील दयेचे तत्व रमाबाईंना महत्त्वाचे वाटले. रमाबाईंनी तेथे चेल्टनहॅम कॉलेजातील शिक्षिकेचे शिक्षण घेतले.
त्यानंतर त्यांनी अमेरिकेत वास्तव्य केलं अठराशे शहाऐंशी मध्ये. अकरा मार्च अठराशे शहाऐंशी रोजी भारतात प्रथम महिला डॉक्टर झालेल्या आनंदीबाई जोशी यांचा पदवीदान समारंभ होता व त्यासाठी डॉक्टर रचेल बौडले यांनी प्र-, रमाबाईंना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले. पंडित रमाबाई या सतरा फेब्रुवारी अठराशे शहाऐंशी रोजी लिव्हरपूल बंदरातून प्रिन्सेस जहाजातून निघाल्या व सहा मार्च अठराशे शहाऐंशी रोजी फिलाडेल्फिया येथे पोहोचल्या. सोबत मनोरमा पण होती. पंडिता रमाबाईंनी येथे तीन वर्षे वास्तव्य केले. अमेरिकेमध्ये असताना डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी पंडिता रमाबाई यांनी रमाबाई असोसिएशनची स्थापना केली. पंडिता रमाबाई यांनी अठराशे सत्त्याण्णव मध्ये मुक्ती मिशनची स्थापना केली. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात प्लेगची साथ आलेली होती. प्लेगच्या साथीमुळे पंडिता रमाबाई शारदा सदन केडगाव येथे स्थलांतरित करण्यास सुरुवात केली. केडगाव येथे अठराशे सत्त्याण्णव मध्ये रमाबाईंनी शारदा सदन स्वावलंबी झाला पाहिजे या हेतूने तेथेच मुक्ती सदन स्थापले. पंडिता रमाबाईंनी सरकारच्या प्लेग नियंत्रण यंत्रणेचा जाहीर निषेध केल्याने त्या सरकार धार्जिण्या आहेत हा समज पुसला गेला. मुक्ती मिशन हा एक महिलाश्रम होता व येथे तीनशे अनाथ महिला होत्या. येथे रमाबाईंनी छापखाना सुरू केला व महिलांना स्वावलंबी बनवण्यावर भर दिला. शारदा सदन व मुक्ती सदन मधील स्त्रिया या खादी वस्त्र परिधान करीत असे. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर रमाबाई यांनी अठराशे नव्याण्णव मध्ये कृपा सदनची स्थापना केली. ते केडगाव येथे होतं. त्याचा उद्देश लैंगिक शोषणाला बळी गेलेल्या व पतिता म्हणून समाजाने नाकारलेल्या स्त्रियांचे पुनर्वसन करणे असं होतं. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पंडिता रमाबाई यांचे वाङ्मयीन कार्य जाणून घेऊया. जून अठराशे ब्याऐंशी मध्ये स्त्री धर्मनीती, जून अठराशे सत्त्याऐंशी उच्चवर्णीय हिंदू स्त्री, अठराशे शहाऐंशी युनायटेड स्टेट लोकस्थिती हा प्रवास वर्णन होता. बायबलचा मराठीत अनुवाद सतराशे सतरा पृष्ठसंख्या. एकोणावीसशे आठ मध्ये हिब्रू भाषेचे व्याकरण, एकोणावीसशे सात माझी साक्ष इंग्रजी आत्मवृत्त, एकोणावीसशे सात the testimony इंग्रजी आत्मवृत्त, एकोणावीसशे ब्याण्णव नवा करार, एकोणावीसशे सतरा दुसरी आवृत्ती भविष्यकथा. विद्यार्थी मित्रांनो, पंडिता रमाबाई यांनी मुक्ती प्रेयर बेल हे त्रिमासिक सुरू केलेलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया पंडित रमाबाई यांचे संमती वय विधेयक. संमती वय कायदा मार्च अठराशे एक्क्याण्णवला संमत झाला. त्यासाठी दोन वर्षे चळवळ झाली. तरतूद संभोगावेळी मुलीचे वय पंधरा सॉरी बारा वर्षापेक्षा जास्त नसेल तर बलात्काराचा गुन्हा ठरेल. पूर्वीच्या कायद्यानुसार ती मर्यादा दहा वर्षे होती. याचा उद्देश होता मुलींना सुरक्षित बालपण उपभोगू देणे. आणि या कार्यासाठी रानडे, भांडारकर, गोपाळ गणेश आगरकर इत्यादींनी या कायद्यास पाठिंबा दिला. पंडिता रमाबाईंनी विधेयकाला पाठिंबा देण्यासाठी आर्य महिला समाज सभेत अर्जावर स्त्रियांच्या सह्या घेऊन सरकारला अर्ज केला. विद्यार्थी मित्रांनो, युनायटेड स्टेट्सची लोकस्थिती व प्रवास वर्णन या ग्रंथात पंडिता रमाबाईंनी हिंदी राष्ट्रभाषा असावी असे म्हटले होते.
हे लोकमान्य टिळक महाराष्ट्राची तेजस्विनी पंडिता रमाबाई या ग्रंथात म्हणतात. पंडिता रमाबाई एवढे व्रतस्थ राहणे महात्मा गांधीजी खेरीज कोणाला जमले नाही. पंडिता रमाबाई यांनी हाय कास्ट हिंदू वुमन अठराशे अठ्ठ्याऐंशीतील या ग्रंथात त्यांनी स्त्रियांची दुःखस्थिती मांडली होती. सरोजिनी नायडू यांनी हिंदू संत मालिकेत जिचे नाव प्रविष्ट करता येईल अशी पहिली ख्रिस्ती व्यक्ती म्हणजे पंडिता रमाबाई होय. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण VYAKTIVISHESH या सत्रांतर्गत पंडिता रमाबाई यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio M P S C Guru, spreading the knowledge.